Kalyan शहरात भारतीय जनता पार्टीचे संघटन अधिक बळकट करण्याच्या दिशेने महत्त्वाचा टप्पा पार पडलाय. भारतीय जनता पार्टी kalyan शहराचे जुने शहराध्यक्ष अमित महेश्वर धाक्रस यांचा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज भव्य सोहळ्यात करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला Maharashtra चे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आमदार रविंद्र चव्हाण यांनी उपस्थित राहून कार्यालयाचे शुभारंभ विधिवार पार पाडले. यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे स्थानिक परिसरातील सक्रिय समाजसेवक अण्णा तरे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून पक्षाला आणखीन बळकटी दिली. उद्घाटन सोहळ्यादरम्यान kalyan शहरात विविध विकास कामांवर चर्चा झाली असून नव्या कार्यालयाद्वारे नागरिकांशी थेट संवाद साधत समस्या निराकरण करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
खरं तर आज आठ नंबर प्रभाग जो आहे हा प्रभाग अतिशय भारतीय जनता पार्टीला पोषक असा हा प्रभाग आहे. भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संघटनात्मक काम या भागामध्ये आहे. त्या मंडळाचे अध्यक्ष जे आहेत अमित धात्रसजी, ते या मंडळामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे निवडणूक आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आदरणीय जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नंदू परबजी असतील आणि या संपूर्ण जबाबदारी या महानगरपालिकेची ज्यांच्याकडे आहे असे नाना असेल, त्या सगळ्यांशी चर्चा करून प्रत्येक प्रभाग आणि या प्रभागामध्ये कोणीतरी निवडणुकीसाठी प्रमुख त्या प्रभागाचा असावा असं काल.
मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या विकासाच्या दृष्टीने आणि माझ्या टिटवाळा गावाच्या विकास करण्याच्या दृष्टीने मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीकडनं मी माझ्या टिटवाळा विभागाचा विकास नक्कीच करीन या उद्देशाने आणि लोकांच्या सर्वांच्या मते मी आज प्रवेश केलेला आहे.
इस्माईल शेख, janshakti, kalyan.